हाय नमस्कार सगळ्यांना. आणि आता झाले गुड नाईट, संध्याकाळ झाली आहे होय.
हा काय नाही आलोय बघा, राशीनला गेलतो ते आलो आपलं, म्हणलं जाऊन यावं अश्वितापासून आपलं चहा पिऊन मग निहार आता जेवायचंय पदशीर, काय नाही अडचण, स्वयंपाक करते होय दिदू.
<laughs> आणि आला बापू. <laughs> हो <laughs> हो <laughs> हो चला तर
हा आणि जेवण आपलं जायचं काय नाही का, सुखी असावं समधी.
मग काय तर
हा काय नाही जेवायचं आपलं, काय कांदा भाकरी खायची जायचं आपलं मजेन.
<laughs> आता श्रावण महिना आहे होय.
हो नाही त्याच्यापाशी काय हा काय नाही.
पण आ हो बापू निवांत काय आलंच नाही तर पप्पाकडे जातो.
हा नाही येईन निवांत एक दिवशी आवर्जून येतो,
आ, बापू जसं आलेत का नाही तसं बापू मुक्कामी बी नाहीत आलं. आणि मला आठवत पण नाही की आम्ही बापूंसाठी बेत केलाय म्हणून, ते आठवणाच या.
श्रावण संपल्या येईन, अजिबात नाही. हा आता बेत केलता कवा पुरींच्या लग्नाच्या आधी हो, तवा आम्ही काय नीटच गुंगत यायचो. हा नीट बारामती की नीट हित. हा पण आता अश्विनी दिल्यापासूनच बेत नाही काय नाही, मी म्हणलं असू द्या काय करावं आता होय.
नाही ती काय करते आलं म्हणजे तासभर येते, चहा पितात की जाते.
आणि बेताला काय होतं पुरी आल्यावर मला येतंय का त्यांच्याबरोबर सांगा बरं. उग साऱ्यानीच म्हणतेली ह्यांना हाय.
पण स्पेशल तुमचा दिवस बापू, एक दिवस तुम्ही नक्की यायचं स्पेशल.
हा एकटाच येईन पेशल, हा एकटा एकटा, कोणाच्यात नको दाटी करायला आणि काय नको.
हा <laughs> असू द्या बापू, म्हणजे मी जशी लग्न होऊन आता पावणे तीन वर्ष होत आली, काहीच नाही, एकदा सुद्धा नाही आलं म्हणजे अशीच भाजी भाकरी चपाती चहा असंच काहीतरी आणि जाणार.
हो हा हा हो तरी नाही बेत नाही काय नाही, दोन ते चहा पिणार आणि भाजी भाकरी खाणार आणि जाणार, आणि काय त्याच्या पैसे हो जेवणासाठी नाही, माणुसकी असली म्हणजे बाद झालं.
<laughs>
हा काय नाही सुखी राहा समधी. बापूचं पटलं बोलणं तर टाका कमेंट हो, आणि टाकत्यात टाकत्यात लाईक करते ती.
कमेंट टाका, लाईक करा, टाकत्यात. बापूंचं बोलणं सगळ्यांना आवडतं.
हा हो
गेल्यास मी मला वाटलं नव्हता काढला, पण काढला होता व्हिडिओ.
काढला होता आणि तसं असतं होय तेव्हा.
<laughs> दरवेळेस बापू आले की मी व्हिडिओ काय सोडत नसती होय.
हा हो समजा पोरे सोरेंनो निवांत राहायचं, माझ्या मागं उलीचं काम आलंय त्याच्यामुळं बघा सवड होईना.
आपली माणसं आल्यावर काय. <laughs>
हा
अश्विन ताईला घेऊन आलत तेव्हा पण काढला होता.
हो आणि रे रेशमाला आलो घेऊन पण मध्येच फटफटीचा झाला माझ्या घोटाळा.
आणि <laughs>
उली घोटाळा म्हणजे काय, पेट्रोलमध्ये पावसात काय होतं फटफटी राहिली म्हणजे त्या टाकीला खड्डा असतो त्या टोपणाचा, त्यातनं गेलं पाणी बघा.
हम्म मग दिदी वहिनी चालते ती तसेच घेऊन आल्या बापू, तिथनंच माघारी गेल्या वाटतं.
हम्म आणि हा आणि पाणी गेल्यावर पाणी पेट्रोल तरंगतं वरण पाणी राहतं तळात.
मला म्हणल्या रेश्मा ताई. आणि आश
हा गाडीच होत नाही चालू ते, मग गप्प बसावं लागलं.
गाडी चालू होत नाही. <laughs>
हा असू द्या कसं असेल तसं, टाका कमेंट लाईक करा, काय तुमच्या मनाने करू वाटेल ते करा का पटलं तर.
हा बापूंसाठी असतं कमेंट. आणि आई ना आप्पा पण आलेत कालच, पण दिवसभर काय व्हिडिओज काढणं झालं नाही होय.
हम्म उशीर.
कालच आल्यात उशीर, तर पाच वाजता लवकर चालते काल.
हा.
आज नाही, आज रानात वगैरे चक्कर टाकली इकडं शुभ्राने आमच्या आप्पांनी आणले हो का.
जायचंय आम्हाला गोटीला.
आम्ही म्हणलं काय
पुई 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 हाय का?
माझ जोडीला दुसरं एक जण होत, जागा आहे का नाही.
शुभ्राला आणली चप्पल आणि ती वाचतीये, त्याच्यामुळे ती रडतीये.
बाहेरचा आमचा आहे, ती पुरी रोखल्यात आहे, त्या मामांच्याच तिथं इथं खालतं माळाच्या रानात तिथं जायचंय आम्हाला.
काढा, तिला आवड नाही, ती घाबरती या. त्याला सुद्धा कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना. झाला मस्त असा चहा, भेंडीची भाजी, भाकरी बनवल्यात मस्त अशा बघा.
जायचं आम्ही बाळूमामांनी चलत जायचं होतो पेशे झिबड्यात येऊन मी म्हणलं जीपमध्ये जायचं.
अजून काहीतरी पातळ भाजी,
रेशमाला म्हणलं फोन कर, ते करीन म्हणलं.
मग इकडे भाकरी, छान अशी भेंडीची भाजी, भाकरी, मस्त असं स्वयंपाक झाला.
आणि मग जीपमध्ये जायचं, मामाच्या इथं गेलं की तिथून आपलं माळ उतरायचं संधीच्या घरा इतक्या वैती चालत गेलं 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 की तुमचा मुक्काम पडा तिथं होईल आणि थोडा इकडे येईल.
इकडे बघा चहा केला, चहा पिऊन झाला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या, आम्हाला बनवायची आहे डाळ वाळवून दळून घेतली आहे, शेव बनवायची आम्हाला तिखट मिठाची आणि शंकरपाळ्या पण बनवायचे.
पण मरून द्या म्हणलं आता, नाही तर यायचं होतं मला.
पण आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार, रविवारी प्रोडक्ट बनवायचे आणि सोमवारी कुरिअर करायचे, असं चाललंय डोक्यात.
अहो ती पांडुरंग महाराज न्यायचं या, ती म्हातारा म्हातारी ती सारखी
कारण की दोन दिवस आई आणि आप्पा पण रानात जाते ते. तर बाय सगळ्यांना.
बापू यावं यावं.
ज्याची ज्याची ऑर्डर आहे त्याची सोमवारी कुरिअर केल्यावर मंगळवार बुधवार तुम्हाला मिळून जाईल.
आणि मग ती ते वंश सराला बाई आले कपडे नको म्हणलं तरी म्हाताऱ्याने आणले.
आणि लक्ष्म्यांसाठी गणपतीसाठी ऑर्डर टाका. आज बावीस, काल काल बावीस तारीख होती, आज तेवीस चोवीस तारीख असेल.
उगं म्हाताऱ्या माणसाला त्रास द्यायला
अजून एक दोन तीन दिवसांनी एक तारखेपासून ऑर्डर टाकून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी तुमच्या घरी लवकर आलं पाहिजे अशा हिशोबात तुम्हाला कुरिअर करेल.
गाडीवर नाही ग ती सवय.
आणि बाय सगळ्यांना.
हा.